बैठक महाविकास आघाडीची पण चर्चा वंचित बहुजन आघाडीची, असंच काहीसं चित्र दुसऱ्या बैठकीत सुद्धा पाहायला मिळतंय. सध्या मुंबईच्या ट्रायडंट हॉटेलच्या बाहेर आपल्यासोबत धैर्यवर्धन पुंडकर आहेत, जे वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी म्हणून आजच्या महाविकास आघाडी बैठकीत सामील झालेले होते. बैठक संपल्यानंतर मात्र ती नाराजी जी सुरुवातीपासून पाहायला मिळत होती ती दूर होताना दिसत नाहीये. नेमकं झालं काय असं बैठकीत?
बैठक सुरू झाल्यानंतर आम्ही त्यांना एक स्पष्ट कल्पना दिली की तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्ही इथे निमंत्रण आलो आहे, पण आता आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत का या संदर्भात आम्हाला एक पत्र द्या आणि जाहीर करा की आम्ही आजपासून घटक पक्ष आहोत. त्याचप्रमाणे श्री जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि ओबीसी समाजाचं, मराठा आणि ओबीसींचं आरक्षणासंदर्भात जे आंदोलन सुरू आहेत त्या संदर्भात वंचितची भूमिका खूप स्पष्ट आहे की मराठ्यांचा ताट वेगळं असलं पाहिजे, ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे. आमची भूमिका स्पष्ट आहे, तुमची भूमिका काय आहे ते तुम्ही स्पष्ट करा. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं की हमीभावासंदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या भूमिका घेणं गरजेचं आहे, कारण की 2006 मध्ये काँग्रेस एनसीपीच्याच गव्हर्नमेंटनी तो एपीएमसी कायदा केला. तो कायदा एपीएमसी संपवणारा कायदा होता, शेतकरी रस्त्यावर आला होता. त्याच्यामुळे त्या कायद्यासंदर्भामध्ये, एमएसपी संदर्भामध्ये आपण काहीतरी विचार केला पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. आमचे तीनच मुद्दे होते, त्याच्यासाठी आम्ही त्यांना एक सीएमपी म्हणजे कॉमन मिनिमम प्रोग्रामची यादी दिली, 25 पॉईंट आमच्याकडचे की हे मुद्दे महत्वाचे आहेत. त्यांना विनंती केली की हे मान्य करा किंवा तुम्हाला यात काही अजून अधिक काही घालायचं असेल तुमच्या पद्धतीने तेही घालू शकता. एकत्र येऊन चर्चा करू, सीएमपी ठरवूयात, पुढे जाऊयात. दोन गोष्टी ठरल्या पाहिजे होत्या. आम्ही घटक पक्ष आहोत हे ठरलं पाहिजे, कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरला पाहिजे, मग सीट शेअरिंग फॉर्म्युले. त्यांच्याजवळ सीट शेअरिंग फॉर्म्युला नव्हताच काही, आम्ही मागितला, तुमचा असेल तर सांगा. आज आम्ही पहिल्या मीटिंगमध्ये कसा का सीट शेअरिंग करणार आहे? तुम्ही पहिले सांगा, तुमचंच ठरलं, तुमचा फॉर्म्युला नसेल तसं सांगा, असेल तसं सांगा.
बैठकींचे सत्र झाले, ही मला वाटतं तिसरी का चौथी बैठक आहे. त्यांच्यामध्ये साधारण 30 जागांपेक्षा जास्त जागांचं वाटप जे आहे हे ठरलेलं आहे. उर्वरित जागांवरती चर्चा होते, परंतु त्यांनी तुम्हाला त्याबाबत काही माहिती दिली
नाही, मग त्यांनी असं म्हटलं नाही आम्हाला. नाही नाही नाही, असं काही म्हटलं नाही. आम्हाला बाहेर बसवलं त्यांनी, हे आम्हाला वाईट वाटतं.
नाही? काय बाहेर बसवण्यामागचं कारण काय?
काय म्हणजे चर्चा करायची त्यांना, तुम्ही थांबा म्हणून बाहेर बसलो आम्ही.
कॉमन मिनिमम प्रोग्राम हा आधीच महाविकास आघाडीमध्ये नाहीये का, अस्तित्वात नाहीये, जेणेकरून तुम्हाला नवीन कॉमन मिनिमम प्रोग्राम द्यावा लागेल?
त्यांच्यामध्ये आहे का नाही माहित नाही आहे, पण आम्ही आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम काय असायला पाहिजे असं त्यांना एक पत्र दिलं आहे.
तुम्ही यापूर्वी म्हणाला होतात की काँग्रेस श्रेष्ठींनी आम्हाला लिखित पत्र दिलं पाहिजे तरच आम्ही घटक होऊ.
हो, महाविकास आघाडीमध्ये इंडियामध्ये सामील करण्याचे अधिकार कोणाला आहेत? खरगेजींना आहेत किंवा प्रभारी जे आहेत रमेशजी त्यांना आहेत, एनसीपी तर्फे शरद पवार साहेबांना आहेत आणि शिवसेनेतर्फे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटात त्यांचं आहे. त्यामुळे जे प्रमुख आहेत त्यांनी पत्र द्यावं ना, ज्यांना अधिकार नाही त्यांनी इथून काय उपयोग नाही.
तरीही तुम्ही जे रमेश चेतिनाल आहेत, ज्यांच्याशी प्रकाश आंबेडकरांची फोनवरती चर्चा झाली, त्यानंतर तुम्ही या बैठकीला उपस्थित राहिला. मग सीट शेअरिंग संदर्भात जर ही बैठक होती तर तुम्ही तुमची मागणी समोर का नाही ठेवली? कुठल्या जागा तुम्हाला लढायच्या आहेत, किती जागा लढायच्या आहेत?
अहो, पहिले आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष डिक्लेअर करा. तात्विक भूमिका जोपर्यंत ठरत नाही आहे, आमचे काही कन्सर्न्स आहे शेती संदर्भात, कंत्राटी पद्धती संदर्भामध्ये, शिक्षणासंदर्भामध्ये, आदिवासी मागासवर्गीयांसंदर्भात आमचे काही कन्सर्न्स आहेत ज्याच्यासाठी आम्ही 30-30 वर्ष भांडलं आहे. ते कन्सर्न ऍड्रेस करा, सीएमपी तयार करा, मग पुढे जाऊयात.
एक वाक्य तर नाही दिसत आहे महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये.
नाही, हे बघा, त्यांचं काही एक वाक्यता त्यांच्या आपसात तर नाहीच आहे. त्यांचं अजून सीट शेअरिंगच ठरलं नाही आहे, त्यामुळे त्यांचं सीट शेअरिंग ठरत नाही, आम्ही काय बोलणार आता? त्यांचं ठरलं पाहिजे आधी.
कुठेतरी तुम्हाला युती करायचीच नाहीये, परंतु विनाकारण तुम्ही या ठिकाणी येत आहात, असेही आरोप केले जात आहेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी.
युती जर करायचं नसतं, नाही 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 युती करायची नसती तर आज आम्ही इथे आलो नसतो. 100% आम्ही तर कायम सांगतोय की आम्हाला महाविकास आघाडी, इंडिया आघाडीमध्ये सामील व्हायचं आहे, पण सन्मानाने, स्वाभिमानाने सामील व्हायचं आहे.
तुमचे घटक पक्ष असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं काय म्हणणं होतं? त्यांच्याकडनंही अपमानित करण्यात आला.
नाही नाही, असं काय आम्ही त्याच्या हे करत नाही आहे. एक लक्षात घ्या की त्यांनी आम्हाला चर्चा करायची म्हणून बाहेर बसवलं, आम्ही बाहेर बसलो, त्यामुळे चर्चा पुढे सरकलीच नाही, आम्ही बाहेर निघून आलो. आता
आजच्या या सगळ्या एकूण घटनेबद्दल थेट तुम्ही पक्षश्रेष्ठींशी, प्रकाश आंबेडकरांशी बोललात?
चर्चा करू आम्ही त्यांच्याशी,
आता पुन्हा बैठकीला जाणार आहात?
ते आता पक्ष ठरवेल.
पण आता एक तासासाठी जर बाहेर थांबवलेला आहे तर नेमका तुमची काय डिमांड्स आहेत ते तुम्ही मांडून जाणार आहात की नाही? आलात तर
नाही, दिल्या आम्ही त्यांना, दिल्या, आमच्या डिमांड दिल्या त्यांना.
जागा किती?
जागा नाही दिल्या, जागाचा आमचा इश्यूच नव्हता. आमचा इश्यू आम्हाला घटक पक्ष म्हणून घ्या, सीएमपी करा, कॉमन मिनिमम प्रोग्राम घ्या, जरांगे पाटील ओबीसी संदर्भात भूमिका घ्या, एमएसपी संदर्भात भूमिका घ्या. या भूमिका ठरल्यानंतर पुढे जाता येईल ना.
धन्यवाद सविस्तर बातचीत केल्याबद्दल. तर हे होते पुंडकर, जे या ठिकाणी स्पष्ट सांगत होते की तात्विक मुद्द्यांवरती जोपर्यंत युती होत नाही तोपर्यंत घटक पक्ष म्हणून आम्हाला महाविकास आघाडीमध्ये मान्यता मिळेल की नाही याबाबतच अजून स्पष्टता नसल्यामुळे जागा किती लढायच्यात आणि कुठल्या लढायच्यात हे सुद्धा आम्ही या बैठकीत मांडलेलं नाहीये. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.